चला तर मंडळी, नवरात्रीमध्ये प्रत्येक घरात देवीच्या नैवेद्यासाठी कडाकण्या केल्या जातात, पण कधी कधी त्या कडाकण्या मऊ होतात, तेलकट किंवा वातड चिवट होतात. आज आपण गूळ न वापरता आठ दिवसही कुरकुरीत राहणारी खुसखुशीत अशी मस्त कडाकणी करणार आहोत. चला तर मग करूया. आज आपण साखर वापरणार नाहीये तर गूळ वापरतोय. इथे थ्री फोर्थ वाटी म्हणजेच पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. सारख्याच आकाराच्या वाटीने जितका गूळ तितकंच पाणी म्हणजेच थ्री फोर्थ वाटी पाऊण वाटीच आपल्याला पाणी घालायचंय. गॅस मोठा ठेवायचा, गूळ विरघळेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे लवकर विरघळला जातो. आपल्याला हे जास्त शिजवून किंवा उकळून घ्यायचं नाहीये, फक्त गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करायचा. इथे आज आपण गूळ वापरलाय म्हणून पाणी वापरलं. तुम्हाला पिठी साखरेच्या करायच्या असेल तर पाऊण वाटी पिठी साखर आणि पाऊण वाटी कोमट दूध घ्या. कोमट दुधात फक्त साखर मिक्स करा, पिठी साखर शिजवण्याची गरज नाही आणि गार झालं की पीठ मळू शकतात. पण गुळाच्याही कडाकण्या खूप मस्त लागतात. संपूर्ण गूळ विरघळला, गॅस बंद करून याला संपूर्ण गार करायचं. चला, आपलं गुळाचं पाणी गार होतंय तोपर्यंत साहित्य घेऊ. इथे आपण सारख्याच वाटीने एक वाटी गहू पीठ घेतलेला आहे, दाबून भरलेलं नाही, वरचेवर आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि नाश्त्याच्या मध्यम आकाराच्या चमच्याने तीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीकच रवा घ्यायचा, जाड रवा घेऊ नका, जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. यामध्ये दोन चिमूट मीठ घालायचं. पदार्थ जरी गोडाचा असला तरी दोन चिमूट मीठ घातलं की चव खूप छान लागते. छान असं मिसळून घेतलं. आता आपल्या कडाकण्या मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हाव्या म्हणून नाश्त्याच्या चमच्याने पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. टेबलस्पूनने म्हणाल तर अडीच टेबलस्पून तेल आहे. आता हे तेल धूर येईपर्यंत कडकडीत गरम केलं, त्यानंतर पिठावर घालायचं. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर अर्धा एक मिनिटाने चांगलं हाताने चोळून चोळून या मैदा आणि पिठाला मोहन लावून घ्यायचं. पिठाच्या प्रत्येक एका कणाला मोहन छान लागायला हवं. मोहन आपण जितकं छान चोळून लावतो आपली कडकणी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. मस्त असं मोहन लावून घेतलं, मुटका वळून पाहिला, छान वळला जातोय. आता जे गुळाचं पाणी केलं होतं ते गार झालं. पाणी एकदा गाळून घ्यायचं कारण गुळामध्ये कधी कधी कचकच असते. आता थोडं थोडं हे पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं आहे. कडाकण्यांचं पीठ अजिबात सैल ठेवायचं नाही. पीठ जर सैल झालं तर कडाकणी व्यवस्थित लाटता येत नाही आणि किंवा ती वातड चिवटही होऊ शकते आणि मऊही पडू शकते, म्हणून घट्ट पीठ मळायचं. आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. संपूर्ण गुळाचं पाणी इथे लागतं, तरीही पीठ आणि रव्याच्या क्वालिटीनुसार एका चमचा पाणी तुमचं उरू शकतं किंवा जर कमी पडलं तर एक दोन चमचे तुम्ही साधं पाणीही घालू शकतात. परफेक्ट मध्यम गोडीच्या या कडाकण्या तयार होतात. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. आता इथे मी अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही संपूर्ण दोन वाट्या मैदा किंवा संपूर्ण दोन वाट्या गहू पीठही वापरू शकतात. फक्त पीठ इतपत असं छान घट्ट असावं. माझं संपूर्ण गुळाचं पाणी संपलं आणि हे छान घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. मस्त पीठ मळलेलं आहे. यावर झाकण ठेवून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं, मग कडाकण्या करू. तर मंडळी इथे तीस मिनिटं अर्धा तास पीठ छान मुरवून घेतलं. मस्त पीठ मुरलेलं आहे, थोडंसं मऊसुद्धा झालं. ते हाताला थोडंसं तेल लावून एकदा मिनिटभरासाठी मळून घ्यायचं, म्हणजे सगळं कसं व्यवस्थित एकजीव होतं. आणि त्यानंतर आपण याचे गोळे करून घेणार आहोत. गोळे करून घेतले की कडाकण्या आपल्याला भरभर लाटून घेता येतात. आता जर तुमचं पीठ या स्टेजला खूप घट्ट झालं असेल, जर तुम्हाला वाटत असेल की हे मळता येणं शक्य नाही आहे, तर कधी-कधी आपण शंकरपाळीचं पीठ घट्ट झाल्यास कसं कुटून घेतो तसं तुम्ही याला कुटून घेऊ शकतात, किंवा मग थोडं थोडं पीठ मिक्सरच्या भांड्यात घालून एकदा फिरवून घ्यायचं, अगदी मऊ होतं. गरज वाटली तर चमचाभर पाणी घालून मळून घ्यायचं आणि मग तुम्ही कडाकण्या करू शकतात. पण मी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण साहित्य एकाच आकाराच्या वाटीने म-, मोजून घेतलं की परफेक्ट असं पीठ होतं. फक्त गहू पीठ किंवा रव्याच्या क्वालिटीनुसार थोडंफार घट्ट वाटलं तर तुम्ही पाहून घेऊ शकतात. संपूर्ण गोळे मी केले. आता एक गोळा घ्यायचा, बाकीचे झाकून ठेवायचे. आपण पीठ छान घट्ट मळलंय त्यामुळे आपल्याला इथे तेल, सुकं पीठ वगैरे काहीच लावायचं नाहीये. मस्त एकसारखी पातळ कडाकणी लाटून घ्यायची. इथे मी गोळा थोडासा मोठा घेतलेला आहे, कारण कडकणी लाटून झाल्यानंतर मी एका प्लेटने तिला कट करून घेणार आहे. म्हणजे कसं सगळ्या कडाकण्या एकसारख्या आकाराच्या होतील. तुम्हाला जर काठ कापून घ्यायचे नसेल तर तुम्ही, अ, थोडा लहान गोळा घ्या आणि पातळ अशी कडाकणी लाटून घ्या. मस्त अशी पातळ कडकणी लाटून घेतली. घरातली एखादी काठाची प्लेट घ्यायची आणि तिने कडा कापून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या कडकण्या एकसारख्या आकाराच्या होतात. तुम्हाला नसेल करायचं तसं तर तुम्ही लहान लहान पातळ कडकण्या लाटून घ्या. काठ जरा जाड वाटले तर एकदा लाटणं फिरवून घ्यायचं. कडकणी जर जाड राहिली ना तर ती फुगू शकते आणि तितकीशी कुरकुरीत होणार नाही, खुसखुशीत होईल खूप. आपल्याला कडकणी आहे म्हटल्यावर थोडी कुरकुरीतही हवी, त्यामुळे पातळ लाटायची आणि फोर्क किंवा एखाद्या काडीने याला टोचे मारून घ्यायचे, म्हणजे कडकणी फुगत नाही, मस्त कुरकुरीत होते. आणि या, अ, जे आपण टोचे केलेले असतात होल्स, त्यामुळे जर आपल्याला माळ करायची असेल तर ती छान दोऱ्यामध्ये ओवून सुद्धा घेता येते. आता जर तुम्हाला प्लेटने कापायची नसेल तर असा लहान गोळा घ्यायचा आणि अगदी पातळ अशी कडाकणी लाटून घ्यायची. आता याच पद्धतीने मी सगळ्या कडाकण्या लाटून घेते आणि एकावर एक जरी ठेवल्या ना तरी या चिकटत नाही, कारण आपण पीठ घट्ट मळलेलं आहे. पण तुमच्या यापेक्षा जास्त असतील तर दोन तीन वेगवेगळ्या ताटांमध्ये तुम्ही ठेवून घेऊ, घेऊ शकतात.
तर मंडळी, इथे मी सगळ्या कडाकणी लाटून घेतलेल्या आहे आणि मी एका लाकडी चॉपिंग बोर्डवर ठेवल्या होत्या. इतक्या प्रमाणात अठरा ते वीस कडाकणी होतात. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी तेल मध्यम गरम असावं, खूप कमी गरम नको आणि धूर येईल इतकं कडकडीत नको. एक गोळा घातला, त्याला भरभर बबल्स आले आणि तळायला लागला म्हणजे तेल परफेक्ट आहे. लो टू मीडियम फ्लेमवर कडाकणी तळायची. या गुळाच्या कडाकण्या आहे त्यामुळे गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही. मोठा ठेवला तर रंग लगेच काळपट होईल, कडकणी व्यवस्थित तळली जाणार नाही आणि ती मऊ पडू शकते. म्हणून चांगल्या गरम तेलात लो मीडियम फ्लेमवर हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत कडकणी तळायची, म्हणजे ती आतपर्यंत चांगली तळली जाते, मस्त खुसखुशीत कुरकुरीत होते आणि हवाबंद डब्यामध्ये आठ दिवससुद्धा छान टिकते. तर मंडळी, मध्ये मध्ये उलटून पलटून छान तांबूस रंगावर मस्त अशी ही कडाकणी मी तळून घेतलेली आहे. तळून झाल्यानंतर एखाद्या चाळणीवर काढायची, म्हणजे एक्स्ट्रा तेल वगैरे असेल तेही निथळून जातं. यापेक्षा जास्त डार्क रंगावर तळायची नाही, कारण गार होईपर्यंत तिची कुकिंग प्रोसेस सुरू राहते आणि थोडा रंग अजून डार्क होतो. आता सगळ्याच कडाकणी मी या पद्धतीने भरभर तळून घेते. मला एक सांगा, या यांना तुम्ही कडकणी म्हणतात की कडाकणी म्हणतात? तुमच्या इथे तुम्ही कोणत्या दिवशी करतात? कुणी सप्तमीला करतं, कुणी अष्टमीला, तर कुणी नवमीला. तुम्ही कधी करतात ते सांगा. तर मंडळी, इथे आपल्या सगळ्या कडाकणी करून झाल्या, अर्धा तास गार केल्या. आवाज तुम्ही आधी ऐका. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि तसंच कुरकुरीत झालेल्या आहे. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवला की आठ दिवसही छान टिकतात. नवरात्रीमध्येच कशाला, असंही मधल्या वेळेत खाण्यासाठी करू शकतो. तुम्ही सुद्धा या नवरात्रीत या गुळाच्या कडाकणी जरूर ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.